अशाच एका कौटुंबिक मेळाव्यात मोहन सुखटणकर म्हणाला, मी एक कविता म्हणतो. मी मनात म्हणालो, ब्रूट्स you to. मोहननं कविता म्हणायला सुरुवात केली. एक सांगशील? आपले रस्ते अवचित कसे कुठे जुळले, आपल्याच नादात चालताना हे देखणे वळण कसे भेटले. यानंतरच्या ओळी केवळ कानांवरून गेल्या. त्यांना मनाची वाट सापडली नाही. पहिल्या दोन ओळींनीच गतकाळातील अनेक देखणी वळणं डोळ्यांसमोर उभी केली. किती ठिकाणी थबकलो, मागं वळून पाहिलं, वाट पाहत थांबलो, उपेक्षेचे घाव झेलले, नवा उत्साह घेऊन पुन्हा वाट तुडवीत निघालो. ती सगळी वळणं दिसली, चालणंही दिसलं. अवचित भेटणाऱ्या वळणांची नशा उतरायच्या आत मोहन पुन्हा भेटला. मी म्हणालो, तू भेटलास की बरं वाटतं, आपलं कुणीतरी आहे असं वाटतं. मोहन म्हणाला, जगण्यासाठी आधाराची खरंच गरज असते का? आपण ज्याला आधार मानतो तो खरोखर आधार असतो का? मी विचारलं, कुणाची कविता? मोहन पुन्हा बोलला नाही. केव्हातरी असाच एक दोस्त भेटला. म्हणाला, हा एवढ्यात मोघेंकडून आला. मोघे तर कालच दौऱ्यावर गेला. मी श्रीकांतबद्दल बोलत नाही, सुधीरबद्दल बोलतोय. श्रीकांतचा भाऊ. कुठे असतो? सगळीकडे असतो आणि कुठेच नसतो. काय करतो? कविता करायचे क्षण वगळल्यास एरवी काय करतो हा संशोधनाचा विषय आहे. कविता करतो? या प्रश्नावर दोस्तानं ज्या कविता म्हणून दाखवल्या त्या ऐकल्यावर सरपटलोच. दोस्त म्हणाला, पाय निघणं मुश्किल होतं. शेवटी त्याचीच कविता त्याला ऐकवून सटकलो. मित्रा, एका जागी नाही असे फार थांबायचे, नाही गुंतून जायचे, नाही गुंतून जायचे. मी याच ओळींपायी गुंतून पडलो आणि सुधीर मोघे या इसमाची वाट पाहत राहिलो. ओळख अगोदरच पटलेली होती, आता भेट हवी होती. पण हा इसम समोरच येईना. केलेला पाठलाग वाया जात होता. प्रतीक्षेचे क्षण प्रतीक्षेतच संपत होते. आत्ता सुधीर इथं येणार आहे असं जितक्या वेळा ज्या ज्या ठिकाणी समजलं त्या त्या ठिकाणी मी थांबत गेलो. तो आलाच नाही व ज्या ज्या अपेक्षित ठिकाणी मी पोहोचलो त्या त्या ठिकाणावरून तो हा इतक्यात गेला अशा तीन शब्दात गेला होता. आजवरचा अनुभव असा की कवी सापडायचे, कविता न समजता निसटायची. इथं कविता सापडली होती, पण कवी निसटत होता. माणसाला माणसात इतकं इंटरेस्ट का असतं? सगुण साकाराची एवढी ओढ का असते? सुधीर प्रत्यक्ष भेटायला कशाला हवा होता? तो भेटणार आहे का? लहानपणी ऐकलेल्या अनेक कथांपैकी बहुतेक कथांतून एक वर्णन असायचं. कोणी एक दयाळू यक्ष अथवा जादूगार याची ती कथा असायची. तुम्हाला अमर करील असं एक फळ त्याच्याकडे असायचं, पण त्याला गाठण्यासाठी सात समुद्र ओलांडावे लागत. सप्तपर्वतांची रांग पार करायची अट असे. एखाद्या अस्वलाशी झुंज होऊन तळ हातावर त्याचं काळीज घेऊन सामोरं जावं लागे की मग तो यक्ष प्रसन्न.
आता वाटतं, या कथा केवळ लहानपणाच्या नसतात. लहानपण संपलं तरी त्या उरतात. सगळ्या आयुष्यभर आपण अशा निरनिराळ्या जादूगारांना गाठण्यासाठी हेच करत असतो. त्यातला प्रत्येक प्रयत्न हा सप्तसमुद्र पार करण्याइतकाच कष्टप्रद असतो. अस्वलाच्या काळजाऐवजी आपण स्वतःचं काळीज हातात घेतलेलं असतं. सुधीरसारख्या जादूगारांना गाठण्यासाठी जेव्हा ठिकठिकाणी जिने चढावे लागतात, तेव्हा रक्तदाबाचा शाप असलेल्या माझ्यासारख्यानं खऱ्या अर्थानं हृदय हातात घेतलेलं असतं. शेवटी मी चक्क चिडलो. सुधीरच्याच कवितेत फरक करून म्हणालो, माणसाला मैत्रीची खरंच ही वेडी तहान का? तिच्यावाचून असह्य व्हावं एवढी तिची मिजास का? आणि मग एखाद्या किंवा प्रत्येक हिंदी चित्रपटात अगदी शेवटच्या 2.5 मिनिटात पोलीस धावून येतात त्याप्रमाणे मी निराश झाल्यावर सुधीर मोघे एके दिवशी साक्षात माझ्यासमोर येऊन उभा राहिला. आणि मग त्या दिवसापासून आज तो इथं यायलाच हवा किंवा 2च मिनिटांपूर्वी तो इथून गेला असं सांगणाऱ्यांच्या यादीत माझी भर पडली. मग तो असाच मंतरलेल्या चैत्रबनात भेटला. कविता, कविता, कविता या संपूर्ण स्वयंभू कार्यक्रमात हरवून जाताना दिसला. जितेंद्र अभिषेकींबरोबर एका संध्याकाळपासून पहाटेपर्यंत त्यानं आमच्यासमोरच मुलतानी ते भैरवी प्रवास केला. या प्रवासात त्यानं मारवा, पुरिया, यमन, जयजयवंती, अडाणा, मालकंस, बागेश्री, दरबारी, आसावरी, भैरव यापैकी एकाही स्टेशनाला हूल दिला नाही. माझ्या मते शिस्त न मोडता, मध्येच गाडी न सोडता, रूट न बदलता किंवा आवडलेल्या स्टेशन्सवर मध्येच मुक्काम न करता सुधीरनं केलेला हा पहिलाच प्रवास असेल आणि बहुतेक शेवटचा. मुक्कामाचं वेड वा गरज नसलेला हा प्रवासी. याचं तसं काही खरं नाही. कलंदर हा शब्द वापरण्याचा मोह मी टाळतो आहे, कारण अनेक चांगल्या गोष्टींच्या भ्रष्ट आवृत्त्यांप्रमाणे डिट्टो कलंदरही खूप झाले आहेत. हा वेगळा आहे एवढंच नक्की. प्रवासावरचं प्रेम असलेल्या या माणसाचं एक बरं आहे. मुक्कामाची ओढ नाही म्हणून वेळापत्रकाची गरज नाही. वेळापत्रकाची गरज नाही म्हणून या माणसाची कोणतीही गाडी चुकत नाही. आणि मिळेल त्या गाडीवर प्रसन्न होणारं मन लाभल्यानं चुकलेल्या गाड्यांची खंत नाही. खंत वा पश्चात्ताप या शापातून फक्त दोनच प्रकारची माणसं मुक्त होऊ शकतात. पहिला प्रकार निगरगट्टांचा. दुसरा प्रकार जाणीवेनं जगणाऱ्यांचा, साफल्याबरोबर वैफल्यावर आकृष्ट होणाऱ्यांचा. एकदा हा योग साधला की रिकाम्या ओंजळीही खूप काही शिकवतात हे जाणवतं आणि कणभर चुकीलाही आभाळाएवढी सजा झाली तरी त्याचा खेद वाटत नाही. म्हणूनच सुधीर हसत हसतच या ओळी लिहू शकतो.
अखेर हे सारं घडतं केवळ आपण काही शिकण्यासाठी. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी. या न संपणाऱ्या प्रवासात सुधीरला जसं शोधून कधी सापडत नाही, मागून कधी मिळत नाही हे जाणवलेलं आहे, त्याचप्रमाणे या आयुष्यात दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं, तसंच काहीसं पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येतं. याचंही प्रत्यंतर आलेलं आहे. येताना हे प्रेम जरी पाऊल न वाजवता आलेलं असलं तरीही त्याची ताकद वादळ वेढं घुसतं तेव्हा टाळू म्हणून टळत नाही अशी आहे. त्या वरच्या शक्तीच्या अस्तित्वाबद्दल सुधीरच्या मनात एक गाढा विश्वास आहे. हा विश्वास आहे, त्याची दहशत नाही. याच विश्वासानं तो म्हणतो, कुशीमध्ये त्याच्या जावे, मिठीमध्ये त्याला घ्यावे, शाश्वतात विरुनी जावे सर्व नाशवंत. मी चक्रावतो कुठे? तर वरच्या ओळी लिहिणाराच सुधीर जेव्हा लिहितो, जगण्यासाठी आधाराची खरंच गरज असते का, तेव्हा मी चक्रावतो. हाच सुधीर देवाच्या कुशीत जाता जाता त्याच्यावर एके ठिकाणी आरोप करतो, देव दगड आंधळा, नाही दया ना जिव्हाळा, देव दगड आंधळा. काळाबद्दलही सुधीरला खूप काही म्हणायचं आहे. काळ जखमा करतो, फुंकरही घालतो, यातना देता देता यातना विसरण्याची शक्ती पण देतो. हे सगळं करताना काळ स्थिर व्हायला तयार नाही, तो धावतोय. मग माणसानं काय करायचं? एकच करता येण्यासारखं आहे. काळ धाव मोर जणू वाघ लागे पाठी, त्याच्या जोडीनं धावणं हेच माणसाच्या हाती. या ओळी वाचल्याबरोबर पटकन वाटलं की सुधीरनं आपल्या भावी आत्मनिवेदनांचं एक प्रकरणच एका ओळीत लिहून टाकलंय. आत्मचरित्राच्या भानगडीत तो निश्चित पडणार नाही. मला सुधीर जितका समजला आहे त्याच्या आधारावर हे विधान मी करीत नसून तो मला जितका समजला नाही त्याच आधारावर मी हे लिहितोय. तो सतत धावतोय. वेळापत्रकाची जशी रेल्वेला दखल नाही तशीच ती या प्रवाशालाही नाही. तो काळाबरोबरच धावतोय. 365च्या मापातच बोलायचं झालं तर सुधीरच्या प्रवासाचा हा केवळ प्रारंभ आहे. एवढ्या प्रारंभी त्याला नियती, काळ या भगव्या रंगाची चाहूल का लागावी? स्वतःच्या समाधानासाठी सूत्र शोधायचं हे असं का? या कुतूहलातूनच भावविश्व जन्माला येतं. या प्रश्नाचा शोध हेच काव्य. सुधीरचे वडील राम गणेश मोघे हे मूळ उत्तम कीर्तनकार म्हटल्यावर एक सार्थ आणि तरीही निरर्थक आनंद झाला सूत्र सापडल्याचा. निरर्थक का म्हणायचं? कारण कधीकधी खरोखरच वाटतं, वडिलोपार्जित इस्टेटीप्रमाणे संस्कार नावावर मांडून ठेवून भागतं का? कारण सुधीर केवळ भगवाच रंग घेऊन आलेला नाही. वेड्या मुसाफिराने त्याचेच गीत केले, तो ते लिहू शकतो. आणि ऐन लावण्याचा भर, ओठ मऊ ओलसर, जागजागी दंश त्याने केला गं, इतका तो ओल्या ओठांसारखा हळूवारही होतो. यातला कोणता सुधीर खरा, कोणता खोटा? देवाच्या कुशीत धावणारा की त्याला दगड म्हणणारा? याचा रंग कुठला, भगवा की गुलाबी? जाऊ दे.
सगळं सगळं आपल्याला समजलं पाहिजे का? आईन्स्टाईननं रिलेटिव्हिटीचा शोध लावला म्हणजे काय केलं हे आपल्याला समजलं का? ॲटॉमिक एनर्जी म्हणजे नक्की काय हे आपल्याला सांगता येईल का? मग सुधीरचा मूळ रंग कुठला हे कळलं वा न कळलं किंवा कळावा हा अट्टहास तरी का? आपल्याला स्वतःचा रंग तरी समजलाय का? आपल्याला कविता हा प्रकार आवडतो. फारसा समजत नसताना आवडतो. इथं कविता सापडली. कवी निसटतोय, तो सापडणार नाही. एका ठिकाणी गुंतणारा तो मित्र नाही. म्हणूनच त्याला कवितेचं पुस्तकही काढायचं नव्हतं. कविता संग्रह काढणं म्हणजे नाळ तोडणं असे तो म्हणतो. तरीही त्याला नकळत झोपेतच वासुदेव बळवंताप्रमाणे गिरफ्तार केलं ते रवी बेहरे या डॅनियलनं. अंगभर पांघरूण घेऊन चेहराही लपवून वासुदेव बळवंत झोपले होते. पण पांघरुणाबरोबर अनवधानानं आलेल्या तळपत्या तलवारीच्या पात्यानं घोटाळा केला. सुधीरची कवितेची धारदार पात अशीच अनवधानानं रवीनं हेरली. सुधीर झकासपैकी गिरफ्तार झाला. खाणाखुणा न ठेवता. त्याला प्रवास करायचा होता पक्षाप्रमाणे. शेवटी धडपड म्हणून त्यानं संग्रहाचं नाव तेवढ्यासाठी पक्ष्यांचे ठसे ठेवले आहे. पण ही कैद मोठी मजेची आहे. कायम पॅरोलवर सोडणारी ही कैद आहे. पुस्तकात कैद झालेला सुधीर हा दशदिशांनाच नव्हे तर अवकाशातही विहार करणार आहे आणि अनेकांच्या मनात पुन्हा कैद होणार आहे. सुधीर जरी असं म्हणाला, मित्रा एका जागी नाही असे फार थांबायचे, नाही गुंतून जायचे, नाही गुंतून जायचे, तरी मी त्याला माझ्या वेड्यावाकड्या शब्दात सांगेन, मित्रा जगावर असे नाही रुसायचे, नाही उडून जायचे. धन्यवाद.